Madha Lok Sabha मतदारसंघातील राष्ट्रवादीचे नेते अभिजित पाटील यांनी भाजपला पाठिंबा जाहीर केल्यानं माढ्यात महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. माढा लोकसभा मतदारसंघातील पंढरपूरचे राष्ट्रवादीचे नेते अभिजित पाटील यांनी भाजपला पाठिंबा दिला, त्यामुळे माढ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यासह महाविकास आघाडीला मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा पंढरपूरमधील निष्ठावंत असलेले राष्ट्रवादीचे नेते आता भाजपच्या गळाला लागलाय. गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्याशी त्यांच्या भेटीगाठी वाढल्या होत्या, तेव्हापासून अभिजित पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू होती. आता त्यांनी भाजपला जाहीर पाठिंबा दिल्याने शरद पवार गटाला मोठा राजकीय धक्का बसलाय. Bureau report, news today 24, Madha, Solapur.